सव्वीस जानेवारीला का साजरा केला जातो प्रजासत्ताक दिन? जाणून घ्या इतिहास आणि महत्त्वाच्या गोष्टी. भारत आपला प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी रोजी साजरा करतो. एकोणीसशे पन्नासमध्ये देशाचे संविधान स्वीकारल्याची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. जाणून घ्या त्याचा इतिहास, महत्त्व आणि मनोरंजक गोष्टी. भारत दरवर्षी सव्वीस जानेवारीला आपला प्रजासत्ताक दिन साजरा करतो. यावर्षी देशातील नागरिक हा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहेत. प्रजासत्ताक दिवस सव्वीस जानेवारीला का साजरा केला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? या दिवसाचे महत्त्व आणि काही मनोरंजक गोष्टी जाणून घेऊयात. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारल्या गेल्या. या दिवसाची आठवण म्हणून प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले असले तरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय राज्यघटना अंमलात आली आणि देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करून एक सार्वभौम राज्य बनला. संविधान सभेचे पहिले अधिवेशन नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी आणि शेवटचे अधिवेशन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाले. त्यानंतर वर्षभरानंतर राज्यघटना स्वीकारण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. या दिवशी भारतात संविधान दिनही साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिन हा स्वतंत्र भारताच्या भावनेचे स्मरण करतो. एकोणीसशे तीस मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने वसाहतीवादी राजवटीतून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. प्रजासत्ताक दिन भारतीय नागरिकांना लोकशाही पद्धतीने आपले सरकार निवडण्याच्या अधिकाराचे स्मरण करतो. भारतीय राज्यघटनेच्या स्थापनेच्या स्मरणार्थ हा दिवस राष्ट्रीय सुट्टी म्हणून साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिनाचा सोहळा देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी राष्ट्रपती ध्वजारोहण करतात आणि त्यानंतर भव्य लष्करी आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. भारताचे राष्ट्रपती देशातील पात्र नागरिकांना पद्म पुरस्काराचे वितरण करतात आणि शूर सैनिकांना परमवीर चक्र, अशोक चक्र आणि वीरचक्र प्रदान करतात. दिल्लीतील राजपथावर होणारे प्रजासत्ताक दिन परेड म्हणजेच आर डी परेड हे नागरिकांसाठी विशेष आकर्षण असते. प्रजासत्ताक दिनाच्या परेडचे लाईव्ह वेबकास्ट ही दरवर्षी लाखो लोकांसाठी उपलब्ध करून दिले जाते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.